30 जानेवारी 1948 रोजी वयाच्या 78व्या वर्षी दिल्ली येथील बिर्ला हाऊसच्या कंपाऊंडमध्ये नथुराम गोडसेने गांधीजींच्या छातीत आणि त्यांच्या पोटामध्ये बंदुकीच्या 3 गोळ्या घालून गांधीजींची हत्या केली. पण नथुराम गोडसेने गांधीजींची हत्या करण्याचे काय कारण आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी आहे अण्णा काटे आणि आपण पाहत आहात यशाचा मानकरी. नथुराम विनायक गोडसे हा पुण्यातील चितपावन ब्राह्मण, हिंदुत्ववादी आणि हिंदू महासभा या राजकीय पक्षाचा सदस्य होता. तेवढेच नाही तर गोडसे हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा माजी सदस्य देखील होता. महात्मा गांधींच्या हत्येनंतर हा खटला बऱ्याच वर्ष कोर्टामध्ये चालू होता. कोर्टामध्ये गोडसेने सांगितले की महात्मा गांधींच्या राजकारणामुळे आणि त्यांच्या कार्यामुळे भारतातल्या लाखो हिंदूंचे आयुष्य बर्बाद झाले आणि कुठल्याच महात्म्याला अखंड भारताचे तुकडे करण्याचा अधिकार देखील नाही, पण गांधीजींनी ते केले. देशप्रेम करणे हे जर पाप असेल तर ते पाप मी केले आहे आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की माणसांच्या न्यायालयात जरी मला चुकीचं ठरवलं असलं तरी देवाच्या न्यायालयात माझे कर्तृत्व कधी चुकीचे नाही ठरू शकत, कारण मी हे काम देशातील लोकांच्या भल्यासाठी केले आहे, म्हणून मला त्याचे काहीच वाटत नाही. नथुराम गोडसेने न्यायालयात दिलेली ही माहिती दुसऱ्या दिवशी संपूर्ण वृत्तपत्रामध्ये पहिल्या पानावरती छापून देखील आली होती. त्यामुळे भारताचे तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू खूप अडचणीत आले होते, कारण गोडसेने न्यायालयात सांगितलेल्या माहितीमुळे देशात दंगली आणि जातीवाद तसेच तेढ निर्माण झाली असती आणि सरकारही खूप अडचणीत आले असते. म्हणून नेहरूंनी गोडसेंच्या या माहितीवरती बंदी आणली. म्हणून आजही देशातील काही लोकांना माहित नाही की गांधींच्या हत्येनंतर गोडसेने न्यायालयात काय सांगितले होते. नंतर गोडसेने सांगितले की गांधींनी कधी मस्जिदमध्ये गीता वाचायचे धाडस नाही केले, कारण त्यांना माहित होते मुस्लिम समाज हा विरोधात जाईल. पण त्यांनी हिंदू मंदिरामध्ये मात्र कुराण वाचायला सुरुवात केली होती. एका वृत्तपत्रानुसार असे देखील समजते की गांधींचे मुस्लिम समाजातील वर्चस्व कमी होऊ नये म्हणून गांधी असे राजकारण करायचे आणि ते त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये फक्त एकदाच मंदिरामध्ये गेले होते, पण मस्जिदीमध्ये मात्र सारखंच जात असत. गोडसेने हे देखील सांगितले की महात्मा गांधी हिंदू मुस्लिम एकतेबद्दल बोलायचे, पण त्यांनी इंग्रजांचा फोडा आणि राज्य करा हा फंडा तसाच पुढे चालू ठेवला आणि भारताचे तुकडे तुकडे केले. त्यांनी भारताचे विभाजन करायला ब्रिटिश सरकारला देखील मदत केली होती. गोडसेने पुढे सांगितले की भारत पाकिस्तान फाळणीनंतर पाकिस्तानच्या वाट्याचे 55 करोड रुपये पाकिस्तानला देण्यासाठी गांधींनी भारत सरकारवर दबाव देखील आणला होता, परंतु फाळणीनंतर गरीब हिंदूंसाठी कुठलेच प्रयत्न मनापासून केले नाही. जेव्हा फाळणी होऊन दोन देश तयार झाले तेव्हा मालमत्तेची देखील वाटणी करायची होती. त्यावेळेस टोटल मालमत्ता ही 400 करोड रुपये होती. त्यातली 75 करोड मालमत्ता ही पाकिस्तानच्या वाट्याला आली होती आणि फाळणीनंतर 20 करोड रुपये पाकिस्तानला दिले पण होते. 55 करोड रुपये काही दिवसांनी देण्याचे ठरले होते, पण लगेचच पाकिस्तानने पाठीवरती वार केला आणि 22 ऑक्टोबर 1947 ला काश्मीरवरती हल्ला केला.
आणि त्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल यांनी वक्तव्य केले की जोपर्यंत पाकिस्तान काश्मीर मागण्याची जिद्द सोडत नाही तोपर्यंत 55 करोड रुपये पाकिस्तानला द्यायचे नाही. पण लगेचच महात्मा गांधी आणि पंडित नेहरू मध्ये आले आणि त्यांनी पाकिस्तानला 55 करोड रुपये देण्याची मागणीही लावून धरली. ही घटना गांधींच्या हत्येच्या 18 दिवसच्या अगोदरची आहे. त्यावेळेस महात्मा गांधी हिंदू मुस्लिम एकतेसाठी दिल्ली येथे उपोषण करत होते. असं म्हणलं जात आहे की नथुराम गोडसे आणि हिंदू राष्ट्राला समर्थन करणारे लोक या घटनेमुळे खूप नाराज देखील झाले होते. आणि शेवटी महात्मा गांधींच्या अशा वागण्याला कंटाळून मी महात्मा गांधींची गोळ्या घालून हत्या केली असं गोडसेने कोर्टामध्ये कबूल केलं. हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि यशाचा मानकरी या आपल्या हक्काच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशाच व्हिडिओ सोबत, तोपर्यंत जय हिंद.